नमस्कार. आता जरा मलाही बरं वाटलं. तर माझा परिचय मी देतो. मी गौतम महादेव घायवट. माझं गाव जाम आहे, तालुका पातूर आणि जिल्हा अकोला. मी दोन हजार तीन ला अकोल्यामध्ये आलो आणि एल आय सीचा व्यवसाय सुरू केला. त्याच्यावर माझा प्रपंच खूप चांगला चालायचा, घर परिवार सुरळीत चालत होता. चालता चालता पंधरा सोळा वर्ष मी एल आय सीचं काम चांगलं सुरळीतपणे आणि चांगल्यानं करत होतो. करता करता अचानक माझे सिनियर वसंताजी राठोड सर, त्यांची पॉलिसी माझ्याकडे असल्यामुळे त्यांनी मला हे धन्वंतरी सांगितली आणि खूप फोर्स केला. मला या धन्वंतरीचं काही घ्यायचं नव्हतं, पाहिजे नव्हतं, मला एल आय सी सोडून दुसरं काही करायचं नव्हतं. पण काय झालं, ते अपंग होते, पण त्यांना सहज हेल्प करावी हा एल आय सी एजंटचा रक्तातच गुण असतो. कारण मदत जर केली तर आम्हाला पॉलिसी मिळतात आणि त्यांची पॉलिसी माझ्याकडे होती. असं करता करता सहज दोन पेशंटला औषध देऊन पाहिलं, रिझल्ट खूप चांगले आले. चांगले आले. मग मला वाटलं बा आपल्या एल आय सी सोबतच होते आणि इन्कम पण होते एक्स्ट्रा शिल्लक आहे ना. तर मी कामाला सुरुवात केली. मित्र, आज सहा वर्ष झाले मी धन्वंतरीमध्ये आहे. पर्ल झालो, रुबी झालो, डायमंड आणि डायमंड प्लस या रँकवर आहे. तर याच्यातून काय काय सुधारणा झाल्या तर बघा, मला घर नव्हतं अकोल्यामध्ये, चांगला मेन रोड टच माझा फ्लॅट आहे कौलखेड रोडवर, हिंगणा फाट्याजवळ. मला वाटते अस्वाल सर तुम्ही एकदा येऊन गेले माझ्या फ्लॅटला, तो चांगला फ्लॅट झाला. दुसरं काय परिवर्तन झालं? दुसरं परिवर्तन हे झालं की मी जामला एक एकर शेती धुऱ्याला धुरा, समजते धुऱ्याला धुरा, ते पण घेण्यात आली, ते एक चांगलं झालं. अजून तिसरी गोष्ट काय झाली, जिथं मी एल आय सी मध्ये होतो तर मला दोन मुली होत्या. वेळ गेला चालेल ना, पाच दहा मिनिटं शिल्लक तुमचा. दोन मुली होत्या. आता पहिल्या मुलीचं ऍडमिशन कुठं केलं असेल बरं मी, माझी परिस्थिती थोडी डाऊन होती, फी भरू शकत नव्हतो मी कॉन्व्हेंटची, तर तिचं जिथं कमी फी होती तिथं मोठ्या मुलीचं ऍडमिशन केलं, कारण चांगल्या स्कूलमध्ये करू शकलो नाही कारण परिस्थितीनुसार. पण दुसरी मुलगी झाली, परिस्थिती थोडी चेंज झाली, तिचं नोवेल स्कूलला ऍडमिशन केलं, म्हणजे परिस्थिती चेंज झाली. आणि मित्र, या धन्वंतरीच्या परिवारामध्ये असताना आज माझी मुलगी, गर्वाने सांगतो मी तुम्हाला आणि सांगावंसं वाटतं मला की माझी मुलगी एन आय टी कॉलेज पटनाला आहे, बिहारमध्ये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तर ती ट्रेननं येत नाही मित्र, बाय प्लेन नागपूरला येते आणि नागपूरहून ट्रेन येते. हे सांगायचा अभिमान मला अशासाठी आहे की मी माझ्या स्वप्नात पण नव्हतं पाहिलं, ते या धन्वंतरीनं घडवून दिलं. फक्त काय केलं असेल बरं मी, फक्त माइंड चेंज केला, दुसरं काहीच केलं नाही. तर तुम्हाला आवडेल का माझ्यासारखं करणारा?
आवडेल का तुम्हाला तुमची परिस्थिती चेंज करण्यासाठी? तर धन्यवाद मित्र, जो पॉईंट गेला, मी शिल्लकच बोललोय तुमच्यासोबत, सॉरी त्याबद्दल. तर मित्र, माझ्याकडे आहे प्रोफाईल, म्हणजे नेमकं हे का आहे, मग कशासाठी जमलो आपण? तर नवीन कोण कोण आलं याच्यामध्ये? नवीन आजच आले ते, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. तर मित्र, कोणतंही काम करताना आपल्याला तीन पी फार महत्वाचे असतात. कुठेही गेलं तर तपासलं पाहिजे. मग पहिला पी म्हणजे प्रोफाईल, म्हणजे कोणी आणलं ते कोण आहे हे. दुसरा पी प्रोडक्ट, मग खरोखर त्याचे प्रोडक्ट चांगले आहेत का? आणि तिसरा पी म्हणजे प्लॅन. ह्या तीन गोष्टी जर चांगल्या असतील तरच तुमचं लाईफ चेंज होऊ शकते शंभर टक्के. आणि या तीन गोष्टीमधला एकही पी जर चांगला नसेल तर तुमचं लाईफ चेंज शंभर टक्के होत नाही. आणि ह्या तिन्ही पी आपल्या धन्वंतरीमध्ये एकदम चांगल्या आहेत. एकदा धन्वंतरी मॅनेजमेंटसाठी जोरदार टाळ्या वाजवा. मित्र, हे जे आप-, आपण जे आज जमलो, हे जे मिशन आहे हे आहे हेल्दी इंडिया आणि ऑर्गॅनिक इंडिया. हेल्दी इंडिया म्हणजे आरोग्य संपन्न भारत आणि ऑर्गॅनिक इंडिया म्हणजे विषमुक्त शेती. हे आपलं मिशन आहे. आणि या मिशनची सुरुवात या मिशनची सुरुवात दोन हजार आठ मध्ये सातारा येथून झाली. म्हणजे सातारा आहे कुठं? आपल्या महाराष्ट्रामधलं शहर आहे ना, सातारा येथून सुरू झाली. आणि ज्यांनी सुरू केली ते आदरणीय doctor Ramesh Patil sir, M D medicine आहेत, गोल्ड मेडलिस्ट आहेत, शंभर शंभर बेडचे त्यांचे दोन हॉस्पिटल आहेत सातारा आणि कोरेगावला. दोन्ही मुलं एम डी डॉक्टर आहेत आणि आलेल्या दोन सुना पण M D M S doctor आहेत. म्हणजे सांगायचा अर्थ एवढाच की ज्यांनी हे हेल्दी इंडिया मिशन सुरू केलं ते त्या क्षेत्रात अनुभवी आहेत आणि पंचेचाळीस वर्षाची त्यांची प्रॅक्टिस पण झालेली आहे. आणि भारतात दहाव्या नंबरची त्यांची कॅथलॅब पण सुद्धा आहे. कॅथलॅब म्हणजे छोट्या ऑपरेशन पासून तर मोठे ऑपरेशन त्यांच्या हॉस्पिटलमध्ये होतात. म्हणजे जे हे मिशन चालू केलं ते आप-, चांगले तज्ञ आहेत ना त्या क्षेत्रामध्ये, बरोबर आहे ना? आणि डॉक्टर रमेश पाटील सरांसोबत आदरणीय आमचे मॅनेजिंग डायरेक्टर शशिकांत गुळुमकर सर आहेत आणि पुन्हा तिसरे मॅनेजिंग डायरेक्टर खलाटे सर सुद्धा आहेत. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मित्र, हे सुरुवात चालली, मग डॉक्टर रमेश पाटील सरांच्या मनामध्ये असा एक विचार आला की मग एवढ्या वर्षाची माझी प्रॅक्टिस चालू आहे, पंचेचाळीस वर्षाची, असा एक विचार आला की बुवा आपण जर शंभर वर्ष अगोदर मागे वळून पाहिलं तर शंभर वर्ष अगोदरच्या माणसाचं आयुष्यमान चांगलं होतं की आजच्या माणसाचं आयुष्यमान चांगलं आहे? कोणता निरोगी चांगला माणूस जगायचा, जुना की आजचा? जुना. मग त्यावेळेस एवढ्या सुधारणा होत्या का?
जसे आज आपल्याला दिसतात, काय दिसते आज आपल्याला? प्रत्येक गोष्टीत सुधारणा झालेल्या दिसतात. उदाहरणार्थ घर, दार, कपडे, लत्ते, गाया, घोड्या हे सगळं काही मिळालं आपल्याला. पण आयुष्यमानाचा जर विचार करतो म्हटलं तर दिवसेंदिवस घटत चाललं आणि आजाराचं प्रमाण वाढत चाललं. याला सहमत आहात का तुम्ही? खरी गोष्ट आहे ना? शंभर वर्ष अगोदरचा माणूस किती वर्ष जगायचा आणि आजचा माणूस, मी तर म्हणतो आपण तरी साठ साठ वर्ष जगू, पण पुढची पिढी मात्र चाळीस पार करणार नाही. तर मित्र, डॉक्टर रमेश पाटील सरांनी ठरवलं की असं का झालं? सुधारणा पस्तीस गोष्टी झाल्या, पण माणसाचं आयुष्यमान खल खालवत आहे आणि आजाराचं प्रमाण वाढत. तर मेडिकल सायन्स काय म्हणते? आता मेडिकल सायन्सचा रोल काय आहे इथं? मेडिकल सायन्स म्हणते जो शंभर वर्षा अगोदरचा माणूस होता त्या माणसाची रोग प्रतिकार शक्ती स्ट्रॉंग होती आणि आजच्या माणसाचं काय झालं? रोग प्रतिकार शक्ती कमी झाली, त्यामुळे आजाराचं प्रमाण वाढलं आणि आयुष्यमान घटलं. शंभर वर्ष अगोदरच्या माणसाची रोग प्रतिकार शक्ती स्ट्रॉंग असल्यामुळे तो चांगला जगायचा आणि आजारी कमी पडायचा. तर तर डॉक्टर रमेश पाटील सरांनी, शास्त्रज्ञ लोकांनी ठरवलं ही रोग प्रतिकार शक्ती मिळते कुठं याचा शोध लावू आणि आजच्या माणसाला उपलब्ध करून देऊ. शास्त्रज्ञ लोकांनी दीडशे वर्ष संशोधन केलं, पण त्यांच्या असं लक्षात आलं की हे रोग प्रतिकार शक्तीचं औषध कुठंच मिळत नाही. तरी त्यांचं संशोधन चालूच होतं. मग त्यांच्या लक्षात आलं की हे जे रोग प्रतिकार शक्तीचं औषध आहे हे फक्त एकदाच मिळते आईकडून बाळाला, जन्मल्या जन्मल्या पहिल्या तीन दिवसाच्या दुधामध्ये. मग आईच्या दुधाला मर्यादा आहे, आई साठवून ठेवू शकत नाही आणि पुन्हा निर्माण करू शकत नाही, कारण निसर्गाचा नियम आहे आईकडे ते तीनच दिवस असते. मग आईकडून तर आपण घेऊ शकत नाही, कारण आज जर मला लागलं माझी आई देऊ शकते का पहिले तीन दिवसाचं दूध? नाही देऊ शकत. तरी पण सायन्स प्रयत्न करत होतं आणि करता करता त्यांना एक रेफरन्स मिळाला, म्हणजे एक पुरावा मिळाला. भावप्रकाश खंडामध्ये ऋषी मुनीनं लिहिलेला पाच हजार वर्ष पूर्वीचा. मग पुरावा काय होता? ऋषी मुनीनं काय लिहून टाकलं होतं भावप्रकाश खंडामध्ये? ऋषी मुनीनं लिहून टाकलं होतं की गायीच्या दुधाला गोपिष म्हणतात, गो म्हणजे गाय आणि पियुष म्हणजे अमृत. मग शास्त्रज्ञांना असं वाटलं की असं काय आहे गायच्या दुधामध्ये? गायच्या चिकाला पहिल्या तीन दिवसाच्या अमृत म्हटलं गेलं. भूलोकचं अमृत, जमीन जमिनीवरलं जर अमृत असेल तर गायचं चिक. आपल्याला मिळते गायचं दूध, पण आपण काय करतो? उकळतो, साखर विलायती टाकतो आणि खवस म्हणून खातो. उकळल्यामुळे काय होते, त्यातले जे घटक आपल्या बॉडीला पाहिजे ते मिळत नाही आणि कच्चा आपण पचवू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये अतिरिक्त चोवीस घटक असे आहेत की ते फक्त वासराला चालतात, आपल्या बॉडीला सूट होत नाही. म्हणजे आपल्याकडे गाईचं चिक असूनही आपण त्याचा काही उपयोग करू शकत नाही. पण अमेरिका, जर्मनी, डेन्मार्क या देशाने काय केलं, त्या गाईच्या चिकाला सेव्हन्टी टू डिग्री मायनस मध्ये गोठवलं आणि त्याची पावडर बनवली. आईच्या दुधात असलेले नव्वद घटक गाईच्या दुधामधून बाजूला केले आणि अतिरिक्त चोवीस घटक जे फक्त वासराला चालत होते ते काढून टाकले आणि ती पावडर असंख्य रुग्णांना देऊन पाहिली. मग खूप चांगले रिझल्ट मिळाले. अस्थमा, दमा, किडनी, कॅन्सर, सोरासिस, गर्भपिशवीचे आजार, चांगले चांगले आजारांना रिझल्ट मिळाले. त्याचाच अभ्यास केला आदरणीय डॉक्टर रमेश पाटील सर आणि विजय भटकर सर. विजय भटकर सर हे जरी संगणकाचे जनक असले पण आयुर्वेदिकाचे गाडे अभ्यासक आहेत. या दोघांनी पुढाकार घेऊन ती पावडर आपल्या भारतामध्ये सातारा येथे आयात केली. डॉक्टर रमेश पाटील सरांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये सतत दोन वर्ष देऊन पाहिली, सहा सात हजार लोक पेशंटला खूप चांगले रिझल्ट मिळाले. आणि मग डॉक्टर रमेश पाटील सरांनी सरांनी त्या पावडरची एक कॅप्सूल बनवली आणि त्या कॅप्सूलला नाव दिलं इम्युनिटी. इम्युनिटी म्हणजे इम्युनिटी पॉवर रिच करणारं, रोग प्रतिकार शक्ती वाढवणारं कॅप्सूल. मग हे कॅप्सूल काय करते? आजारी माणसाला तर बरं करते, पण निरोगी माणसाला निरोगी ठेवण्याचं काम करते. एका घंट्याच्या बाळाला चालते, तर ज्याचा शेवटचा घंटा बाकी असेल त्याला. आणि तिथून मित्र मिशन स्टार्ट झाला आपलं हेल्दी इंडिया. लक्षात आलं ना हेल्दी इंडिया कसं झालं? तर एकदा डॉक्टर रमेश पाटील सरांसाठी आणि पूर्ण आपल्या मॅनेजमेंटसाठी जोरदार टाळ्या वाजवा. हे मी जो विषय होता माझ्याकडे प्रोफाईलचा, तर प्रोफाईल मी पूर्णपणे सांगितलं. धन्यवाद, धन्यवाद.
जोरदार टाळ्यांनी.